नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत दुधी भोपळ्याची अतिशय चविष्ट आणि टिफिनसाठी अगदी झटपट तयार होणारी भाजी. त्यासाठी सुरुवातीला दुधीची सालं काढून दुधी अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. त्यानंतर ही भाजी बनवण्यासाठी इकडे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी 7-8 लसणाच्या पाकळ्या, 5-6 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हे सर्व आपण खलबत्त्यामध्येच ओबडधोबड कुटून घेणार आहोत. शक्यतो मिक्सरच्या ऐवजी खलबत्त्यामध्येच हे कुटून घ्या, यांनी आपल्या भाजीला छान टेस्ट येते. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये जिरं घालणार आहोत. जिरं मोहरी चांगले तडतडल्यानंतर आपण तयार केलेलं वाटण आता याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. रोज त्याच त्याच प्रकारच्या भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो, मग आहे त्याच भाज्या थोड्या वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या तर भाजी खायचा अजिबात कंटाळा येत नाही आणि कुठली भाजी आज बनवायची हा प्रश्नसुद्धा पडत नाही. आता लसूण मिरचीचं हे वाटण एक 10-15 सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण याच्यामध्ये चिरून ठेवलेला दुधी घालून घेऊयात. दुधी घालून झाल्यानंतर वरून आता आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. आता दुधी जो आहे तो व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक मिनिटभर दुधी व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक छोटा चमचा हिंग घालूयात. एक छोटा चमचा हळद घालायची आहे. चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि पुन्हा एकदा भाजी छान परतून घ्यायची आहे. अगदी कमी मसाल्यांमध्ये वाफेवरती आपली ही भाजी तयार होते आणि खायला देखील अगदी अप्रतिम अशी लागते. भाजी व्यवस्थित परतून झाल्यानंतर झाकण ठेवून बारीक गॅसवरती 10 ते 12 मिनिटं आपल्याला भाजी शिजू द्यायची आहे. भाजी आपली शिजतीये तोपर्यंत इकडे मी त्याच खलबत्त्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत आणि याचा आपल्याला ओबडधोबड असं कूट तयार करून घ्यायचं आहे. तर इकडे साधारण 10-12 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता भाजीला छान असं तेल सुटलेलं आहे आणि भाजीसुद्धा छान शिजलेली आहे. आता याच्यावरती आपण एक छोटा चमचा भर गूळ पावडर घालायची आहे. ओबडधोबड कुटलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. कूट आणि गूळ घालून झाल्यानंतर 1 मिनिटभर आपण ही भाजी परतून घेणार आहोत. जे कूट आपण भाजीसाठी वापरलेलं आहे ते भाजलेल्या शेंगदाण्याचं वापरलेलं आहे, त्यामुळे भाजीला छान अशी खमंग टेस्ट येते.
आता झाकण ठेवून फक्त 1 मिनिटभरच आपल्याला या भाजीची वाफ काढून घ्यायची आहे. एका मिनिटानंतर आपली मस्त चविष्ट अशी दुधीची भाजी तयार झालेली आहे. वरून मस्त हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. खाण्यासाठी तयार आहे आपली चमचमीत दुधीची भाजी. तर एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट करून मला सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.